आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या 10 वर्षात देशाची सौर ऊर्जा उत्पादन क्षमता 32 पट वाढली असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. भारत ऊर्जा सप्ताह 2025चं उद्घाटन आज पंतप्रधानांनी दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून केलं, त्यावेळी ते बोलत होते. जगातला प्रत्येक तज्ज्ञ म्हणत आहे की 21वं शतक भारताचं आहे. भारत केवळ स्वतःच्या विकासालाच नव्हे तर जगाच्या विकासालाही चालना देत असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. जागतिक आरोग्य संघटना आणि केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयातर्फे हत्तीरोग दूरीकरण सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेला काल सुरुवात झाली. या मोहिमेचं उद्घाटन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. येत्या 2027पर्यंत हत्तीरोगाच्या निर्मूलनाचं लक्ष्य साध्य करण्याचा सरकारचा संकल्प असल्याचं नड्डा यावेळी म्हणाले. 111 जिल्ह्यांमध्ये 17 कोटी 50 लाखांहून अधिक लोकसंख्येला मोफत औषधं उपलब्ध करून दिली जातील, अशी माहिती नड्डा यांनी दिली. भारतीय जनसंघाचे सहसंस्थापक पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांना अभिवादन केलं जात आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात दीनदयाल उपाध्याय यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवरच कोणतीही संस्था आणि त्याचं यश अवलंबून असतं, असं प्रतिपादन प्रभारी कुलगुरू डॉ. राजेंद्र काकडे यांनी केलं. भारत सरकारच्या पंतप्रधान उच्चतर शिक्षा अभियान PM Usha अंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा गुणवत्ता हमी कक्ष आणि पदव्युत्तर तत्वज्ञान विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं कर्मचारी विकास कार्यशाळा आज गृहविज्ञान विभागातील सभागृहात पार पडली. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी पोलीस ठाण्याअंतर्गत बालभारती मैदानाजवळ गाडी चालवायला शिकणाऱ्या तरुणाची गाडी विहिरीत पडून झालेल्या अपघातात 3 तरुणांचा मृत्यू झाला आहे. बुटीबोरीत ही घटना काल रात्री उशिरा घडली. अचानक गाडीचा वेग वाढून ती नियंत्रणाबाहेर गेल्यानं अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.